हळूच रे बाबा, आमच्या प्रसादचं कान दुखेल.
इकडे समोर सगळे सगळे त्यांच्याकडे बघा, त्यांच्याकडे.
हा, ते पण आहे. <laughs> कोणी कोणाला सांभाळून घ्यायचं. ओ फोटोग्राफर, तुमच्या नादामध्ये तो खूप जोरात कान पिळेला.
हो, सॉरी.
आमची करवली बाई बघा. पाहुणे मंडळी आता येत आहेत हळूहळू आणि हा स्टेज आहे. सप्तपदी आपण इथे करणार आहोत. न्यू स्टाईल आहे. हवन तिकडे आणि सप्तपदी इकडे. बघून घे का सर्व विधी. हाय.